नमस्कार, मी राजरत्न शशिराम कांबळे, राहणार बावडा, आंबेडकर नगर. मी बावडा ग्रामपंचायत भ्रष्टाचार मुक्ती करण्यासाठी मी पुणे आपले पुणे CO यांच्याकडे काही संविधानिकप्रमाणे अर्ज केला असताना त्यांनी दखल घेऊन तत्काळ ह्या काम भ्रष्टाचार मुक्तीसाठी समिती नेमण्यात आली त्यांच्यातर्फे. आणि आज समिती ती बावड्यात ती आली होती, दाखल झाली होती. त्या समितीने आज कामाची पाहणी केली, काम त्यांनी बघितले तातडीने, तिकडे जाऊन सगळे काम बघितले त्यांनी. तर आज त्यांचा रिपोर्ट एक आपल्याला 13 तारखेला देतो म्हणले ते काम. ते रिपोर्ट आल्यानंतर आपण पुढची अजून प्रोसेस करणार आहे. आपण एवढ्यावर थांबणार नाही. त्यांनी आपण हे केलं, आमचा भ्रष्टाचार मुक्ती लढा कायम राहणार आहे.
बावड्यामध्ये काय प्राथमिक स्तरावरती जे काय तुम्ही मागणी केलेली होती की बाबा दलित वस्तीमधली काय काम आहेत, त्या कुठल्या कुठल्या कामांच्या तुम्ही त्या ठिकाणी पाहणी करावी अशी तुम्ही मागणी केली होती?
दलित वस्ती चेंबूरची जाऊन तिथं तुम्ही अवस्था बघितलेली जायच मागाशी कशी आहे कशी नाही. चेंबूरचं काम केले, बिलं भरपूर काढले त्याचे. अंगणवाड्या, ई लर्निंग सामान, आपल्या ग्रामसेवक मॅडम, पावसे मॅडम यांना सुद्धा माहीत नाही कोणत्या ई लर्निंग आपलं कोणत्या शाळेत ई लर्निंग सामान दिलं, कोणत्या शाळेत सामान दिलं नाही. बुद्धविहार 80,000चं बिल काढले, दरवाजा नाही, खिडक्या नाही, काय नाही. त्यांनी प्रश्नांची टाळाटाळ केली. टाळाटाळ करून भिंतचे वगैरे काय त्यांनी सांगताना आपल्याला सांगितले, पण आपण तेवढं थांबत नाही. आपण यांची तक्रार अजून डबल परत करणार आहे.
म्हणजे समाधानकारक उत्तर नाही मिळालं तर तुम्ही पुढील
समाधानकारक उत्तर आम्हाला मिळालं नाही.
आता ही चौकशीची मागणी बावडा ग्रामपंचायतीतील 6 वार्डामधील होती का स्पेसिफिक फक्त दलित वस्तीमधील होती?
सदर जी चौकशी होती अख्ख्या गावातल्या कामाच्या तपासणीसाठी नेमली होती. वैयक्तिक काय दलित वस्ती किंवा बाराफाटा किंवा गणेशवाडी अशी नव्हती. जी जी कामं आमच्या निदर्शनास आली त्या सगळ्या कामांचा आम्ही गेल्या 2 महिन्यापूर्वी माननीय अपर आयुक्त कार्यालय पुणे आणि शिवसाहेब यांना पाठपुरावा केला. त्यांनी त्या संदर्भात तातडीने दखल घेतली व BDO साहेबांना आणि तातडीने त्यांनी आदेश पारित केला की संदर्भाची चौकशी करून कार्यालयाकडे अहवाल सादर करा. त्याच्यामुळं आज आपल्या बावडे गावामध्ये त्रिसदस्यीय समिती आली होती. सदर समितीने सगळ्या कामांची पाहणी केली. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की 13 तारखेपर्यंत आम्ही या सगळ्या कामाचा रिपोर्ट तुम्हाला देऊ. जर तो रिपोर्ट समाधानकारक असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू. जर त्यांनी काय गोलमाल करण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला कायदेशीर मार्गाने पुढे जाण्याचा आम्हाला नैतिक अधिकार आहे. 100% त्या अधिकाराचा आम्ही पुढे वापर करू. हा जो भ्रष्टाचार मुक्तीसाठी चाललेला लढा आहे तो आताशी सुरू झालेला आहे. हा इथनं थांबणार नाही. जोपर्यंत भ्रष्टाचारमुक्त बावडा ग्रामपंचायत होत नाही तोपर्यंत हा लढा काय थांबणार नाही. ह्याचा पाठपुरावा माननीय कलेक्टर साहेब, परत त्याला CO असतील, आपले अपर आयुक्त कार्यालय असतील, वेळ पडली तर राज्यपालांच्या दरबारी सुद्धा आम्ही हा मुद्दा मांडणार आहे बावडा ग्रामपंचायतीचा. एवढं मी आपल्याला या माध्यमातून सांगितलं.
इंदापूर तालुक्यात यापूर्वी रेडणी आणि बोडणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला होता, लाखो रुपयांचा. आणि या संदर्भात बारामतीचे गट विकास अधिकारी आणि दौंडचे विकास अधिकारी असे दोघांनी इथं चौकशी समितीमध्ये काम केलेलं आहे.
सचिन काळे यांच्या माध्यमातून.
परंतु याच्यामध्ये अजूनपर्यंत तर कुठली कारवाई झालेली दिसून येत नाही. मग तुम्हाला कशावरून वाटतं की बावडा ग्रामपंचायतीमध्ये एवढा सावळा गोंधळ असताना चौकशी समिती याच्यावर कारवाई करेल?
नाही, तुम्ही मांडलेलं मत अत्यंत योग्य योग्य आहे आणि रास्त आहे. त्याच्यासाठीच आम्ही 13 तारखेपर्यंत वेट करतोय. 13 तारखेच्या नंतर त्यांचा काय जो रिपोर्ट येतोय तो रिपोर्ट आम्ही माननीय कलेक्टर साहेब यांच्याकडे तो चॅलेंज करणार आहे आणि त्यांच्या ह्या निदर्शनात सगळ्या बाबी आणून देणार आहे. कमिटीनं काय रिपोर्ट दिला, ग्रामपंचायतीचा काय रिपोर्ट होता, ही सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा हा वरिष्ठ पातळीवर हा 100% केला जाणार आहे आणि त्याची आम्ही आपणाला इत्थंभूत माहिती वेळोवेळी देणार आहे तुम्हाला.
चौकशी समिती तुम्हाला का म्हणून करू वाटली, कशासाठी, काय कारण होतं?
आज जर बावडा गावची जर परिस्थिती तुम्ही बघितली तर प्रत्येक कामात भ्रष्टाचार दिसतो. सगळीकडे कामे निकृष्ट दर्जाची आहेत. लाखो रुपयाची बिले काढली जातात. लाईटीचं काम असतं त्याला ड्रेनेजचे फोटो टाकला जातात, रस्त्याचं काम असतं त्याला लाईटीचा फोटो टाकला जातो. हे एक कुठल्या शिकलेल्या लोकांनाही काय म्हणजे पटत नाही आपल्या बुद्धीला. फडणवीस साहेब असतील किंवा मोदी असेल, यांचं मिशन काय आहे? भ्रष्टाचार मुक्तीसाठी आहे. आपल्या गावातूनच भ्रष्टाचार मुक्त झाला पाहिजे. जर कोणी चुकीचं काम करत असेल तर एक युवक म्हणून आपण पुढे यायला काय अडचण आहे? बरं, सगळ्यांनी जर ह्याला जर दुर्लक्ष जर केलं तर ह्याच्यावर आवाज उठवणार कोण?
आता थोड्या वेळापूर्वी इंदापूर पंचायत समितीचे बांधकाम विभागाचे अभियंता राऊत साहेब हे चौकशी समितीमध्ये आहेत. ते म्हणाले की आम्ही आता यांना एक संधी देऊ आणि या संधीमध्ये जर काय त्रुटी आढळल्या किंवा ते काय दोषी ठरले तर आम्ही तिथनं पुढची कारवाई करू. तर तुम्हाला वाटतं का अशी कुठल्या प्रकारची कारवाई होईल?
आम्ही प्रशासनाला कारवाई करण्यास भाग पाडणार आहे. प्रशासनाला कारवाई करण्यास भाग पाडणार आहे. मी आधीच सांगितले की हा मुद्दा आज संपलेला नाही, ह्याचा पाठपुरावा अजून हा पुढे चालत राहणार आहे. प्रशासनात काम करत असताना वेळेच्या मर्यादा असतात, थोडी कामं लेट होतात, त्याचाही आम्हाला अंदाज आहे. परंतु हा भ्रष्टाचार मुक्तीसाठी लढा चाललेला आहे, आज थांबलेला नाही, आज हा सुरू झालेला आहे. त्याच्यामुळं कारवाई करण्यास आम्ही भाग पाडू प्रशासनाला.
इथून पुढची आपली काय भूमिका आहे?
जर ह्या कमिटीनं जर काय बोगस रिपोर्ट दिला नाही, कारवाई केली तर पुढं आम्ही पुढच्या वरिष्ठ कार्यालयाकडे बावडा ग्रामपंचायत आणि सदर कमिटीच्या विरोधात दाद मागणार आहे.